दोघा भावांना काहीच लागलं नाही.
धक्का बस.
तुम्ही पण होते?
हा.
हां.
किती वय असल्यापासून वाजवता
आता दहा वर्ष झाले आम्हाला.
तुम्ही?
दहा अकरा वर्ष झाले असतील आमच्या ताफ्याला.
मग आधी काय करायचे?
आधी ताफा बंद होता आमचा. पहिला लेझिम होता, लेझिम
मंडळ.
हम्म.
जुनं.
तर कुठं कुठं जाता ऑर्डर असले?
आम्ही फार आता कराड सांगलीपर्यंत लांबपर्यंत गेलो.
अच्छा, किती मुलं आहेत तुम्ही सगळे?
कराड, मुंबई.
साठ पासष्ट मुलं राहतात कंटिन्यू. तसं मंडळ आमचं मग ऐंशी मुलाचे, पण काही वयस्कर लोक येते नाही ना.
हम्म.
त्याच्यात आम्ही काय दोन तीन जण मोठाले, सगळी बारीकच गँग आहे.
बारीक साईज सगळी.
तुम्ही शिकवता वगैरे असं वाजायचं?
नाही ते आम्ही पहिलं स सराव घेतला ना
सराव घेतो.
हम्म.
असं दुसऱ्या ताफ्यांचा. आमचा नवीनच ताफा ओपन झाला होता. आता दहा ते अकरा वर्ष झाले. पहिले जुने ताफे म्हणजे माणिक डोळचे ते अगोदरचे होते ना, त्याच्यावर त्यांची बंद झाले आणि मग आमचा चालू झाला.
आणि आदित्य कधीपासून तुम्हाला जॉईंट झाला?
जेव्हापासून आमचा ताफा झाला चालू झाला तेव्हापासून.
किती वर्षाचा असल्यापासून आदित्य वाजवतो?
आता आधीच्या जवळजवळ दहा म्हणजे जेव्हापासून ताफा चालू झाला तेव्हापासून. आता तो बारकाली पोरं होती.
आता याचे बारकाले पोरं याचे
मग अशी मुलं पण वाजवतात का?
हा हा सुद्धा म्हणजे राहत्यात अशी बारकाली पोरं सुद्धा ताशे वाजत.
ये.
काय मिळतात म्हणजे समजा ऑर्डरचे किती रुपये मिळतात?
आता जशी जशी तास तसं आम्हाला पैसे भेटतात.
ते देवराम लांडेचे ते तुमचा होता आणि सोमतवाडीचा होता ना?
हा, ते काही पैशाचं नव्हतं, आमचा माणूस म्हणून आम्ही वाजवायला गेलतो बुवा.
किती रुपयाला ठरलं होतं काय? काय बोलताय?
हा, आदिवासी आहे म्हणून.
तुमचा माणूस म्हणून?
आता मागच्या वर्षी दुसरे तापे होते ना, काय तो आडरीचं काय नव्हतं बा, आपल्या या का काही कार्यक्रमाला धावून येतो, त्यामुळं आम्ही गेलो बा, चला आपल्या एकीला आपल्या भागचा आहे.
हं.
तर गेल्या वर्षी त्याला खिनी दुसरं दोन तीन तरी तापे होते म्हणून आम्ही आम्हाला गेल्या वर्षी बोलावलं होतं, पण आम्ही गेलो नव्हतो गेल्या वर्षी.
मला तुम्ही तीन तीन तास वाजवता म्हणजे समजा बाकीच्या ठिकाणी किती रुपये घेता?
वीस हजार रुपये तास.
तुम्ही फुकट करत होते.
आता फुकट. मग आता आपला माणूस म्हणून आम्ही चला बुवा जाऊ दे, आदिवासी आहे, आपल्या काही दुःखाचा याच्यात सहभागी होत होता ना.
मग काय दुःखात सहभागी झाली तुमच्या?
आता इथं आमच्या इथं कैलास बुडून हे झालं होतं ना, त्या टायमाला तो त्यांनी बराच प्रयत्न केला, तर त्याच्यामुळं चला लो मंडळ म्हणत होते का बा चला जाऊ आपण वाजवायला.
मग कैलाससाठी इथं थांबून राहत होते का ते?
मग थांबा.
हा, येत होते ना ते.
अजून काय काय मदत होते लांडेंची तुम्हाला?
दुसरं काय नाही, असं आता बा आदिवाशांसाठी को कोण कुठे असं आम्ही त्याचा व्हिडिओ बघायचो ना.
हम्म.
आता सीतवाडीला अपघात झालता, तिकडे तो का राहायचा तिकडे नाही का, नदीत पाण्यात बुडून एक जण हे झालं, वर्ष नसल झालं त्याला, कारण का काहीतरी लागला होता.
हम्म. म्हणजे वाईट वेळी देवराम लांडे येतो म्हणून आपण पण चला, आपला माणूस आहे म्हणून.
हा, आम्ही त्यामुळं गेलो ना, नाही तर आम्ही जायचं कारणच नव्हतं ना, आपलं म्हणूनच आम्ही गेलो ना.
मग आता काय मत आहे तुमचं लांडेंबद्दल?
आता ल- लांड्यांनी काय आता गरीब कुटुंब आहे म्हटलं मदत करायलाच पाहिजे त्यांनी.
आता ते आता येरवड्याला नेले जेलमध्ये.
हा ना, झालंय आता, पण त्यांनी मदत करावंच लागेल त्यांना.
मग ह्या अपघाताला तुम्ही लांडेंना दोषी धरता का?
नाही ना, त्याला दोषी धरता येणार नाही ना. आता ते अचानक झाला तर तो फक्त म्हणत होता गाड्या जाऊन द्या. आता त्याला काय माहित गाडीला असं असं होणार आहे की, त्याला काय कळून चुकणार आहे का? कोणालाच माहित नाही ना होणार.
मग हा दोष कोणाचा? लांडेंचा तुम्ही नाही पा लांडे दोषी नाही असं वाटतं का?
कसं दोषी म्हणते?
पण आता ही जी बाकीचे नेते पुढारी म्हणतात का लांडेंनी जर आम्ही आज कार्यक्रम घेतला नसता तर ही घटना घडलीच नसती.
आता आम्हाला आता ते आता त्याला काय क- वाटलं असतं आधीच घटना अशी घडणार आहे, त्यांनी वाढदिवस साजराच केला नसताना.
हम्म.
मग काय म्हटले देवराम लांडे पळून गेला वगैरे?
आता त्या तेवढं नाही आपल्याला सांगता येत. दवाखान्यात आलता तो ते तिथं,
आता दवाखान्यात
हम्म.
तिथून कुठं गेला ते आम्हाला नाही सांगता येणार.
आलता,
मग तो पळून गेला का कुठं गेला ते आम्हाला नाही सांगता येणार.
आम्ही घाबरलेलो होतो ना.
हम्म.
तिथं आलता दवाखान्यापाशी तो.
हा, दवाखान्यात आलता, ॲडमिट करीत ते.
दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं.
हा.
हा, ते डॉक्टरला म्हणत होता पटापट ते पोरांचं हे करा, पण त्याला जसं कळालं मग तसं तो निघून गेला का काय ते आपल्याला का सांगता येणार नाही.
हम्म. हम्म. आम्हाला नाही माहिती मग.
मग आता देवराम लांडे जेव्हा जेलमध्ये चाल नेलं होतं, आम्ही विचारलं तर ते म्हटले मी तिथं जाऊन मदत करणार आहे त्या कुटुंबाला.
या पोर
करेल का मदत?
आता ते जेव्हा करील तेव्हा आम्हालाच कळेल ना. आता काय आता त्यांनी मदत नाही केली म्हटलं आम्ही सांगणारच ना मदत नाही केली म्हणून. शिवाय त्यांच्या घरचं कोणीच आलं नाही, ते काय पूर्ण घर नाही ना अं, जेलमध्ये कोणलं. त्यांनी उलट घरच्या माणसाने यायला लागत होते या.
त्याचा एक मुलगा आहे अमोल लांडे, ते आलं नाही का?
अहो, त्याच्यावर नोंद आहे ना ते.
फरार झाले.
हा, तोय त्याच्यावर त्याचंही नाव आहे म्हटल्यावर तोय कसा येणार? त्याचं नी देवराम लांड्याचंच नाव आहे ना.
हम्म. म्हणजे हा फक्त अपघात होता.
तर अपघात होतो का आता काय झालं आता त्या गाडीवाल्याला माहित. आम्ही आम्ही तिथं असताना आम्ही पुढे चाललो होतो, आम्हाला काय एवढं कळालं नाही. अचानक गाडी सेकंदात दोन शक अहो दोन सेकंद
किती वेळात आली ती गाडी?
दोन सेकंद नाही.
दोन सेकंद सुद्धा लागले नाही गाडी अंगावर यायला. मिनटं तर जाऊ द्या.
आधी व्यवस्थित चालू होती का ती?
आधी व्य व्यवस्थित चालू होती ना, वरून याच्यापेक्षा जास्त डाळ होता. पण तुम्ही म्हणता ब्रेक फेल, पण गाडी चालू नव्हती. नूतनमध्ये गाडी आलेली आहे आमच्या अंगावर.
तर ड्रायव्हर चेंज झाला असं म्हणायचंय का?
हा ड्रायव्हर चेंज झाला असं म- म्हणतात लोक. वरती दुसरा होता आणि खाली दुसरा बसला.
नवख्या ड्रायव्हरने हा करामत केली.
आता ते काय आम्हाला काय सांगताय. आणि ड्रायव्हरही म्हणत होते बा पिलेला होता.
हा, पिलेला होता म्हणत होता.
काय प्रशासनाला, सर्वसामान्य लोकांना काय आवाहन करणार?
आता काय त्यांनी कुटुंबाला बा फुल नाही फुलाची पाकळी काय मदत करावी. कोणी हजार देतील, कोणी दोन हजार.
द्यावी मदत.
हा, द्यावी मदत.